अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे. सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव असतो आणि या उत्सवाची आपण अगदी आतुरतेने वाट बघत असतो. दत्त जयंतीचा औचित्य साधून बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणींनी मे सेवेला सुरुवात केलेली असेल. एकवीस दिवसांची असेल, सात दिवसांची असेल, तुम्ही ज्या काही सेवा सुरू केलेल्या असतील तर त्या सुरू असणारच आहेत. त्या व्यतिरिक्त दत्त जयंतीच्या निमित्ताने सप्ताहाच्या काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायण देखील केलं जातं. आज या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये किंवा घरच्या घरी कसं करावं, पूजेची मांडणी कशी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर त्याचे नियम आणि त्याचं उद्यापन कसं करायचं ही सर्व माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. गुरुचरित्र पारायण का करावं तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणी, समस्या या तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत, तुमची प्रगती व्हायला देत नाहीत. ज्या काही समस्या असतील, मुलांबद्दल असतील, विवाहाच्या संबंधित असतील किंवा बघा तुम्हाला अनेक वर्षापासूनची संतान प्राप्ती होत नसेल, मग बघा प्र काही जणांना नोकरी मिळत नाही आहे, घरामध्ये आर्थिक समस्या असतात, धनप्राप्तीसाठी बघा तुम्ही खूप प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय पण त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. या ज्या काही अडचणी आहेत या सर्व अडचणीमधून बाहेर पडण्याचा मार्ग हा गुरुचरित्र पारायणाच्या सेवेने तुम्हाला नक्कीच अनुभवता येईल. साक्षात श्री दत्त महाराज तुम्हाला स्वतः दर्शन देतील. बघा, बऱ्याच जणांनी ही सेवा केलेली आहे, बऱ्याच ताईंनी वगैरे सेवेला सुरुवात सुद्धा केलेली असेल, बऱ्याच ताई जणांनी वगैरे काय गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल आणि त्यांना याचे चांगले अनुभव सुद्धा आलेले आहेत. बघा, आणि हे सगळे व्हिडिओ जे आहे ना ते मी तुमच्यासोबत श-, मा-, मागे पण शेअर केलेला होता. आणि बघा, जेव्हा आपण केंद्रामध्ये सेवा करत असतो तेव्हा तिथे पूजा मांडणी वगैरे करण्याची काही आवश्यकता नसते. तुम्हाला सोबत जाताना श्री गुरुचरित्राचा ग्रंथ घेऊन जायचा असतो, त्यासोबतच पाट, एखादा पाट किंवा चौरंग न्यायचा असतो, म्हणजे त्याचं तुम्हाला ग्रंथाला आसन देता येईल. कारण बघा, ग्रंथ तुम्हाला तिथेच ठेवावा लागतो, तो हलवता येत नाही. ग्रंथासाठी आसन, त्याशिवाय बघा तिथे तुम्हाला बसण्यासाठी देखील आसन जे आहे तर ते सोबत न्यावं लागतं. बस इतकं साहित्य घेऊन तुम्हाला केंद्रामध्ये जे आहे ते तुम्हाला जायचं असतं. पण बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला नारळ आणि खडीसाखर महाराजांना अर्पण करायची असते केंद्रामध्ये आणि त्यानंतर तिथे बसून ही सेवा तुम्हाला करायची असते.
बघा, ही सेवा जर तुम्ही तिथे केली तर बघा तिथे सात दिवस तुमची ही जी सेवा आहे तर ती चालते आणि तिथेच तुमचं उद्यापन देखील होऊन जातं, कारण तिथे महाप्रसाद वगैरे केला जातो. त्यामुळे घरी तुम्हाला असं उद्यापन वेगळं करण्याची आवश्यकता नाही. पण ज्यावेळेस बघा तुम्ही ही सर्व सेवा पारायण घरी करता त्यावेळेस तुम्हाला पूजेची मांडणी जी आहे तर ती करावी लागते. या पारायणाची सांगता देखील बघा तुम्हाला करावी लागते. तर पूजा मांडणी कशी करायची हे देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, तुम्ही ज्या प्रकारची सेवा कुठे करायची हे तुमच्यावरती अवलंबून आहे. पण सगळ्या डिसेंबर ते डिसेंबर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला श्री गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हा सप्ताह काळ आहे. त्या काळामध्ये जर तुमची अडचण येणार असेल, म्हणजेच महिलांना मासिक पाळी वगैरे येतात, तर मग तुम्ही या सेवेला आहे ना सुरुवातच करू नका, बसूच नका या सेवेला. कारण ही जी सेवा आहे तर ती सेवा अर्धवट सोडता येत नाही. ती सेवा कोणाकडून तरी मग तुम्हाला पूर्ण करून घ्यावीच लागते. त्यासाठी मग तुम्हाला शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणांकडून. त्यामुळे मग तुमची जर अशी अडचण मध्येच येणार असेल, महिलांचा मासिक पाळी वगैरे येत असेल येणार असेल तर मग तुम्ही या सेवेला बसायचंच नाही आहे. तरी पण बघा, जर काही अडचण असेल तर मग नक्कीच तुम्ही या सेवेची सुरुवात जी आहे तर ती करू शकता. नऊ डिसेंबर रोजी आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. पंधरा डिसेंबर रोजी आपल्याला पारायण जे आहे तर ते आपलं पूर्ण होतं आणि पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. दत्त जयंतीचा आपल्याला उपवाससुद्धा असतो. त्यामुळे या पारायणाची सांगता कशी करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण सगळ्यात अगोदर आधी जे बघा घरच्या घरी पारायण आपण करणार आहोत त्याची पूजेची मांडणी कशी करावी आणि कोणत्या नियमांचं पालन करावं हे आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पारायण सुरू करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला तुम्हाला तुपातल्या पोळीचा घास जो आहे तर तो खाऊ घालायचा असते. कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि गाय जी आहे तर ती श्री दत्त महाराजांची कामधेनू गाय अशी समजली जाते. त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळीनंतर सगळ्यात आधी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडून झाल्यानंतर मग देवपूजा करायची आहे. या पारायणासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी बघा स्वच्छ आसनावरती बसून श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंचे तुम्हाला स्मरण करायचे आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला पान, त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षता, फुले घेऊन तुम्हाला श्री गुरुदेव दत्त मी माझ्या आणि माझ्या कुटुंबांच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना इच्छा माझ्या पूर्ण करा अशी तुम्हाला विनंती करायची आहे. त्यानंतर ही पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे. त्याखाली तुम्हाला कुंकू आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती एक वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही त्याच्यावरती अंथरू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला अगोदर शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे आणि त्याची दिव्याची सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा पहिले जे आपले तीन बोटं असतात, उजव्या हाताच्या तीन बोटांनी भस्म आपण बघा आपल्या कपाळाला छातीला लावायचा आहे. त्यानंतर शुद्ध जलाने भरलेला तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल टाकायचं आहे. एक सुपारी टाकायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला विड्याची पाच पानं ठेवायची आहेत. त्यावरती पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा. नवीन नारळच तुम्हाला यासाठी घ्यायचा आहे. घरामध्ये असेल जुना तुम्ही कुठल्या पूजेसाठी वापरलेला असेल तर तो तुम्हाला इथे वापरता येणार नाही. या ठिकाणी तुम्हाला एक नवीनच नारळ घ्यायचा आहे. आणि हा जो कलश आहे तर तो कलश तुम्हाला मुठभर गहू घ्यायचे आहेत आणि त्या गव्हावरती तुम्हाला हा जो कलश आहे तो स्थापित करून घ्यायचा आहे. या कलशावरती बघा खालून वर अशा कुंकवाने पाच रेषा काढायच्या आहेत. कलशाची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत आणि अक्षतावरती एका सुपारीची तुम्हाला गणपती बाप्पा समजून गणपती मानून तुम्हाला पूजा करायची आहे. पंचोपचार या ठिकाणी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना गंध अक्षता फूल अर्पण करून धूपदीपाने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्यावरती फोटो किंवा मूर्तीची तुम्ही स्थापना करायची आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक असा करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. फक्त फोटो घेतलेला असेल तर हात जोडून तुम्ही पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला गंध, अक्षता, फूल, भस्म अर्पण करायचं आहे. धूप दीपानी ओवाळून घ्यायचं आहे. खडी साखरेचा नैवेद्य त्या दाखवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे आणि एक पेला भरून आपल्याला पाणीसुद्धा देखील महाराजांसाठी या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन असणार आहे. रोज बघा तुम्हाला पोथीचं आसन, पोथीचं वाचन करत असताना या आसनावरती ठेवूनच तुम्हाला वाचन जे आहे तर ते करायचं आहे. पाटावरती स्वच्छ वस्त्र ठेवायचं आहे. त्याच्यावरती थोड्या अक्षता आणि त्याच्यावरती गुरुचरित्राची पोथी ठेवा आणि पोथीची तुम्हाला पंचोपचारिक पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करून सरस्वते नमः हा मंत्र जप करायचा आणि बघा रोज वाचन करण्यापूर्वी पोथीची तुम्हाला पूजा करायची आणि मगच तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. पोथी उचलून तुम्हाला कधीही हातामध्ये घ्यायचं नाही. आसनावरती ठेवूनच तिचे वाचन जे आहे तर ते तुम्हाला करायचं असतं. आणि वाचन पूर्ण झाल्यानंतर पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये तुम्हाला झाकून ठेवायची आहे. बघा जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे तोपर्यंत पोथी आहे ना वाचून झाले की तसंच उघडी नाही ठेवायची, ती तुम्हाला झाकूनच ठेवायची आहे. आणि तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो पारायणाच्या काळामध्ये दिवा तुम्हाला विजू द्यायचा नाहीये.
बघा, जर चुकून तुमच्याकडून किंवा अनावधानाने जर दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागायची आहे आणि पुन्हा तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. श्री गुरुचरित्र पारायण तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसामध्ये पूर्ण केले जाऊ शकते. बघा, दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवरती अवलंबून असतात आणि यामध्ये बघा कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहे हे संपूर्ण माहिती जी आहे तर ती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आता हे पारायण करण्याच्या अगोदर दोन आसन तुम्हाला ठेवायचे आहेत. एक आसन तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी घ्यायचं आहे आणि दुसरं आसन जे आहे ते दत्त महाराजांसाठी ठेवायचं आहे. कारण पारायणाच्या काळामध्ये दत्त महाराज स्वतः बघा फेरी मारत असतात आणि आपले वाचन जे आहे तर ते श्रवण करत असतात, अशी आपल्याला भावना ठेवायची आहे. आता पारायणाचा काळ तुम्ही निवडल्यानंतर त्यानुसारच मग तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीतील हे जे अध्याय पठण करायचे आहेत सकाळ संध्याकाळ तुम्हाला दत्त महाराजांना घरामध्ये बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी नैवेद्य दाखवणं जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान संध्याकाळी न चुकता तुम्हाला नैवेद्य महाराजांना अर्पण करायचं आहे. श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ते तुम्ही सकाळी बघा लवकर किंवा रात्री उशिरा देखील करू शकतात. पारायणाच्या काळामध्ये सुरुवातीला शेवटी गुरुदत्तांची स्तुती आणि प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पारायण करत असताना तुम्हाला ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला जर झोप येत असेल तर जांभई येत असेल तर तुम्ही थोडा वेळ उभं राहू शकता, पाणी वगैरे पिऊ शकता, त्यानंतर टाळ्या वगैरे वाजवू शकता आणि ध्यान धारणा करू शकता आणि शांत चित्ताने तिथे बसून तुम्ही राहू शकता, जेणेकरून तुम्हाला हा जो त्रास आहे तर तो हा त्रास तुम्हाला होणार नाही. आणि वाचनासाठी ठराविक वेळ आणि ठराविक दिशा बघा ठराविक जागाच या ठिकाणी असली पाहिजे. कोणती बघा कोणत्याही कारणास्तव याच्यामध्ये तुम्हाला बदल जो आहे तर तो करायचा नाही. वाचन नेहमी एका लय, शांत आणि सुस्पष्टच असलं पाहिजे. आणि उरकण्याच्या दृष्टीने बघा तुमचे उच्चार जे आहेत ना ते भ्रष्टता होऊ द्यायचे नाहीत. चित्त अक्षरामधून तुम्हाला शक व्यक्त होणाऱ्या जे काही अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळामध्येच बघा तुम्हाला आसनावरून मध्येच उठायचं नाही किंवा दुसऱ्यांशी तुम्हाला बोलायचं देखील नाही. रात्री देवांच्या सानिध्यामध्ये चटईवर किंवा पांढऱ्या धाबळीवर तुम्हाला झोपायचं आहे. या पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला पलंगावरती गादीवरती झोपायचं नाही. खाली तुम्ही एखादी सतरंजी किंवा बेडशीट वगैरे अंथरून जे आहे ना तर तुम्हाला झोपायचं आणि झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा हा अनुभव आहे. पोथी वाचत असताना सोहळं जरूर जे आहे ना तर ते पाळावं. पुरुषांनी सोवळं नेसूनच ह्या पोथीचं जे वाचन आहे तर ते करायचं असतं. आणि स्त्रियांनी नवी कोरी साडी घालूनच, म्हणजे जी साडी तुम्ही धुतलेली नाही अशीच साडी तुम्हाला घालून या पोथीचं पारायण जे आहे तर ते करायचं असतं. मुलींनी देखील साडी किंवा स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. डोक्यावरती तुम्हाला ओढणी घ्यायची आहे. स्त्रियांनी डोक्यावरती पदर घेऊनच या पोथीचं पारायण जे आहे तर ते करावं. कारण अंतःकरण बघा असता पवित्र सदाकाळ. वाचावे गुरुचरित्र अंतर्बाह्य सुचिरभुक्तता राखूनच या ग्रंथाचे वाचन जे आहे तर ते करावे. सप्ताहाचे सातही दिवस नित्य बघा तुम्हाला प्रातःकाळी जर तुम्ही पारायण करणार असाल तर सकाळची आरती आणि संध्याकाळी प्रदोष काळाची आरती घ्यावी. ज्या वेळेस बघा तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर स्वामींची नित्यसेवा देखील आपल्याला पारायणाच्या काळामध्ये करायची आहे. नित्यसेवेमध्ये जे श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोजचे तीन अध्याय तुम्ही जर पठण करत असाल, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असाल तर ही सेवा तुमची सलग ह्या काळामध्ये सुरूच ठेवायची आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा जी आहे ना तर ती करू शकता. सकाळी तितका तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. आणि सं बघा ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर लगेचच देखील तुम्ही ही सेवा जी आहे तर ती करू शकता. पण शक्यतो सकाळी तीन ते चार या काळामध्ये गुरुचरित्र जे पारायण आहे तर ते केलं जातं. पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील पठण करू शकता. त्यानंतर लगेचच तुम्ही नित्यसेवेमध्ये असलेले तीन अध्याय पठण करायचे आहेत. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच श्री विष्णू सहस्रनामाचा पठण करायचं आहे. पठण करणे जर तुम्हाला शक्य नसेल, ते स्तोत्र मंत्र तुम्हाला वाचता येत नसतील, तुमच्याकडून काही अक्षरं चुकत असतील तर मग तुम्ही विष्णू सहस्रनाम एका ठिकाणी बसून श्रवण देखील करून ही सेवा जी आहे ना तर ती करू शकता. त्यानंतर तुम्ही जो काही तुमच्या घरामध्ये स्वयंपाक बनवलेला आहे, तुम्ही घरामध्ये जे काही भाजी भाकरी बनवताय ते मग तुम्हाला पारायणाच्या काळामध्ये रोज ग्रंथाला तुम्हाला नैवेद्य दाखवायचे. सकाळी दाखवणे जर शक्य नसेल तर मग जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही संध्याकाळी देखील हा नैवेद्य दाखवू शकता आणि ह्या ग्रंथाचं पारायण बघा तसं कोण दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला बारा ते साडेबाराची ही जी वेळ आहे ही वेळ सोडून तुम्हाला ही जी सेवा आहे ही पारायण आहे तर ते करायचे आहे. कारण ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसामध्ये वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सदोतीस अध्याय पूर्ण करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला त्रेपन्न अध्याय असा क्रम तुम्हाला ठेवून एका दिवसामध्ये समग्र श्री गुरुचरित्र वाचणारे हे बघा साधक आहेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचन करताना त्याचा प्रारंभ जो आहे तर तो शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी देखील चालते, काही हरकत नाही. मुहूर्त वार बघण्यापेक्षाही आपला भाव जो आहे तर तो भाव महत्त्वाचा असतो. किती शुद्ध अंतःकरणाने मनापासून तुम्ही ही सेवा करताय याला अर्थ आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घ्यायचं नाही, ज्याला आपण परान्न म्हणतो. आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास खाण्यास तुम्हाला काहीही हरकत नाही. ही जी सेवा आहे ती तुम्हाला सात दिवसामध्ये जर मध्येच पूर्ण करायची असते. मध्येच तुम्हाला बघा सुतक वगैरे पडलं तर शेजाऱ्यांकडून तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती पूर्ण करून घ्यावी लागते. या पोथीचा अतिशय असं महत्त्वाचा नियम म्हणजे शेजाऱ्यांकडून जर तुम्हाला शक्य नसेल तर मग एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही बोलावू शकता आणि तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाची ही जी सेवा आहे तर ती ब्राह्मणांच्या हातूनच तुम्हाला पूर्ण करून घ्यावी लागते. आणि ते पारायणामुळे बघा मन शांत प्रसन्न होतं, एकाग्र होतं, नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते, भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो, आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवरती विजय प्राप्ती आणि जीवनामधील अडचणी दूर होत असतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. सगळ्यात महत्त्वाचं मनशांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा आपला नजरिया बदलतो आणि तुमचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोनामध्ये विकास होण्यास मदत होते. समाजामध्ये आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेमभावना आणि परोपकार याची भावना वाढते. घरामध्ये एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल तर श्री गुरुचरित्राचे पारायणाचे संकल्पयुक्त सात पारायण केल्याने अनेक असाध्य रोगसुद्धा साध्य होण्यास मदत होते. पूर्ण श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्यास रोगमुक्तीची शक्यता नक्कीच वाढते. यासोबतच बघा सात पारायण केल्याने शिक्षणामध्ये प्रगती होते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, अभ्यासात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन मिळते. एक पारायण केल्याने विवाह किंवा नोकरी मिळण्यास मदत होते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता वाढते. इच्छित नोकरी मिळवण्यासाठी मार्गदर्शन होते. मालमत्ता खरेदी, विक्री आणि भाड्याने देण्यासंबंधित अडचणी दूर होतात. मालमत्तेच्या विवादांमध्ये न्याय मिळण्यास मदत होते. बघा, नियमांचं पालन करणं हे आपल्याला यासाठीच आवश्यक आहे की आपण जे काही बोलतो, वागतो त्याचा परिणाम आपल्या मनावरती आणि आत्म्यावरती होत असतो. राग, मोह, मत्सर आणि दुःखद आठवणी यासारख्या त्या नकारात्मक गोष्टी आपल्या मनावरती एका थरासारख्या जमा झालेल्या असतात. पूजा, नामस्मरण आणि भक्ती यामुळे मन आणि आत्मा शुद्ध होतो. ईश्वरी शक्ती या नकारात्मकतेला बाहेर काढून स्वतःची अशी जागा निर्माण करते. म्हणूनच आपल्याला काही नियमांचे पालन करायचे असते, जेणेकरून ही नकारात्मकता आपल्यापासून दूर राहील. तर सगळ्यात पहिला जो नियम आहे तर तो म्हणजे आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायण काळामध्ये मांसाहार जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. तुम्ही स्वतःही मांसाहार करायचा नाही, त्याशिवाय कुटुंबातील कोणीही मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. गुरुचरित्र पारायणाच्या काळादरम्यान तुम्हाला कोणालाही मांसाहार करायचा नाही. त्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे एक धान्य तुम्हाला खायचं आहे. एक धान्य म्हणजे बघा गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला उपवास धरायचा आहे. एक धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू किंवा तांदूळ यापैकी एकच धान्य जे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि सात दिवस तुम्हाला हेच धान्य खायचं आहे. यासोबतच द्विदल धान्य जे असतं ज्यामध्ये डाळी येतात, शेंगदाणे वगैरे येतात, हे तुम्हाला पारायण काळामध्ये खायचं नाही. याशिवाय कांदा, लसूण वर्ज्य करायचं आहे. सर्व प्रकारच्या भाज्या तुम्ही अद्रक, हिरवी मिरचीचा वापर करून बनवू शकता.
हे नियम पाळणं आवश्यकच आहे. का तर बघा, तुम्ही नियम पाळल्यामुळे काय होतं की वाईट विचार, नकारात्मक गोष्टी तुमच्या मनामध्ये येत नाहीत. म्हणून शक्य झालं तर ह्या नियमांचे नक्कीच पालन करावे. या व्यतिरिक्त तुम्हाला परान्न देखील टाळायचं आहे. परान्न जर बघा तुम्ही घेतलं तर तुम्ही केलेली ही जी सेवा आहे ती ती दुसऱ्यांना मिळत असते. म्हणून मग शक्यतोवर बाहेरचं जेवण जे आहे ना तर ते करायचं नाही. जर कधी तुम्हाला गरजच पडली तर स्वखर्चाने तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेवण करू शकता. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे पारायणाच्या काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्याचे तुम्हाला पालन करायचं आहे. त्याचबरोबर काळामध्ये बघा, पारायणाच्या काळामध्ये सत्य बोलावे, कोणाचीही निंदा नालस्ती करू नये, कोणाविषयी वाईट विचार करू नये. या गोष्टीचे पालन करूनच तुम्हाला पारायणाची सुरुवात जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. पा बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे आहे तर ते जमिनीवरती झोपायचं असतं. गादीवरती किंवा सोफ्यावरती तुम्हाला झोपता येत नाही. चटई टाकून किंवा एखादी घोंगडी तुमच्याकडे असेल तर ती टाकून, सतरंजी वगैरे एखादी नवीन टाकून तुम्हाला झोपायचं आहे. जमिनीवरती बघा, तुम्ही ज्या ठिकाणी पारायण करता त्या खोलीमध्ये तुम्ही झोपला तरी देखील चालतं. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन ही सेवा करणार असाल तरी देखील तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे. आणि जर तुम्हाला परान्न घेण्याची वेळ आली तर जसं मी सांगितलं की तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही स्वखर्चाने घेऊ शकता. पण इतर ठिकाणी तुम्ही चुकूनही जर काही खाल्लं तर मग घरी आल्यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. केंद्रामध्ये जर तुम्ही जात असाल किंवा घरी करत असाल तेव्हा तुम्हाला भस्म हे लावायचं आहे. भस्मामुळे कोणतीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही आणि तुमचं हे जे पारायण आहे तर ते तुमचं पारायण निर्विघ्नपणे पार होईल. पारायणाची सांगता जी आहे तर ती दत्त जयंती असल्याने दत्त जयंतींना बघा सगळ्यांनाच उपवास असतो. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पारायणाची सांगता आहे ती करायची असते. आणि केंद्रामध्ये देखील बघा दत्त जयंतीच्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण होत असतं आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं वाटप करण्यात येत असतं. तर तिथे तुम्ही यथाशक्ती बघा तुमच्या इच्छेने तुम्ही दान धर्म करू शकता. बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलंच आहे दानधर्म. बघा, दानधर्म जे आहे ना तर ते करायचं, यथाशक्ती तुम्हाला दानधर्म करायचा आहे. बघा, जेणेकरून आपल्या हातून बघा तिथे अन्नदानाला थोडाफार हातभार लागतो. त्यानंतर बघा सगळ्यात तुम्ही जर ही सेवा घरी करणार असाल पारायणाची सांगता तर मग तुम्हाला घरी करावी लागते. त्यासाठी मग तुम्हाला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच या व्रताचं उद्यापन देखील करायचं असतं. तर त्यासाठी तुम्हाला सकाळी देवपूजा वगैरे झाली की मग नैवेद्य वगैरे तयार तयार करायचा असतो. पूर्ण पूर्णावरणाचा स्वयंपाक तुम्ही करू शकता. आणि हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला ग्रंथाला दाखवायचा असतो. चार ताटं तुम्हाला तयार करायचे असतात. आता हा सगळा डिटे इन डिटेल व्हिडिओ आहे ना तर मी तुम्हाला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये आहे ना शेअर करेन. त्याचबरोबर बघा ग्रंथ देखील तुम्हाला हलवताना काही नियमांचे पालन करायचं असतं. आणि या दिवशी सांगता करत असताना तुम्हाला एक ब्राह्मण जोडप्याला घरी बोलावून किंवा तुमच्या ओळखीचं जर एखादं जोडपं असेल तर त्यांना तुम्ही घरी बोलावून त्यांना जेवायला वगैरे देऊन त्यांचा मानसन्मान तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते तुम्हाला करायचं असतं. म्हणजेच काय या पारायणाची सांगता तुम्हाला करायची असते. यावरचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ जो आहे ना तर तुम्ही नक्की नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.
त्यानंतर बघा आरती वगैरे करायचा, नैवेद्य कसा दाखवायचा, त्या नैवेद्याचं काय करायचं, हे सगळं तुम्हाला पुढे येऊन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. आता जर सांगत बसले तर व्हिडिओ आणखीन मोठा होईल, त्यामुळे व्हिडिओ इथे संपवते. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.